बदलापुरातल्या सर्पमित्रांनी दुर्मिळ समजल्या जाणाऱ्या मलबार पिट वायपर जातीच्या सापाची सुटका केली आहे. badlapur शहरातील आदर्श विद्या मंदिर शाळेच्या बाहेर फुटपाथवर नागरिकांना एक साप आढळून आला. स्केल्स अँड टेल्स कॉन्व्हर्शन संस्थेचे सर्पमित्र विकास आढाव आणि रतीश कारेकर यांनी रेस्क्यू करून वन अधिकारी वैभव वाळिंबे यांच्या ताब्यात हा साप देण्यात आला आणि त्याची नैसर्गिक अधिवासात म्हणजेच आंबोळी घाट परिसरात सुटका करण्यात आली. हा साप मलबार चापडा म्हणजेच मलबार पीट वायपर प्रजातीचा अत्यंत दुर्मिळ विषारी साप असून महाराष्ट्रात फक्त आंबोळी घाट परिसरात उंच डोंगरावर थंड हवेच्या ठिकाणीच हा साप आढळून येतो. बदलापुरातून टूर्स अँड ट्रॅव्हल्सची वाहनं आणि बसेस गोवा, सिंधुदुर्ग या ठिकाणाहून ये जा करत असतात. त्यामुळे एखाद्या वाहनातून हा साप आला असावा असा अंदाज वन अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. अत्यंत दुर्मिळ आणि वेगळ्या रंगाच्या या सापाला सर्पमित्र आणि वनविभागाच्या मदतीनं वाचवण्यात यश आलंय. उपवन संरक्षण ठाणे सचिन रेपाळ यांच्या आदेशाने आणि सहाय्यक वनरक्षक भाग्यश्री पोळे यांच्या मार्गदर्शनाखाली या दुर्मिळ सर्पाला त्याचं मूळ अधिवास असलेल्या आंबोळी घाट परिसरात सुखरूप सोडण्यात आलंय. या दुर्मिळ सापाला वाचवण्यासाठी आणि त्याच्या मूळ अधिवासात सोडण्यासाठी स्केल्स अँड टेल्स कॉन्व्हर्शन संस्थेचे सर्पमित्र संकेत कर्णिक, हर्षद झाडे, कृतिक पवार, वनरक्षक दीपक बेनके यांनी विशेष परिश्रम घेतले.
नमस्कार, आम्ही स्केल्स अँड टेल्स कन्झर्वेशन ट्रस्टचे अ, सर्पमित्र सर्व आणि आपले वनपरिमंडळ अधिकारी वैभव सर आणि अ, दीपक बेनके सर यांच्यामार्फत आपण बारा तासाचा प्रवास करून बदलापूरपासून, बदलापूरमध्ये हा आढळलेला साप, बदलापूरपासून बारा तासाचा प्रवास करून आपण आंबोली या ठिकाणी तो मलबार पीठ म्हणून एक रेअर स्पीशीज जी आपल्याला बदलापूरमध्ये भेटलेली तिला रिलीज करण्यासाठी आंबोलीमध्ये आलेलो आहे. आज आत्ता त्याला सक्सेसफुली नैसर्गिक अधिवासामध्ये आपण त्याला रिलीज केलेला आहे.